नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 7 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड आवक आले 185 क्विंटल, किमान दर 3511 रुपये, कमाल दर 3905 रुपये, सर्वसाधारण दर 3870 रुपये जाते पांढरा सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे 1780 क्विंटल, किमान दर 3400 रुपये, कमाल दर 4050 रुपये, सर्वसाधारण दर 3890 रुपये जाते पिवळा सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवक आले 31 क्विंटल, किमान दर 3700 रुपये, कमाल दर 4030 रुपये, सर्वसाधारण दर 4015 रुपये जाते लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती मेहकर आवक आले 410 क्विंटल, किमान दर 3400 रुपये, कमाल दर 3900 रुपये, सर्वसाधारण दर 3800 रुपये जाते लोकल सोयाबीन.